वसुली प्रकरणात सचिन वाझेचा पुन्हा लेटरबॉम्ब. Anil Deshmukh आंवर गंभीर आरोप. वाझेच्या आरोपामुळे राज्यात खळबळ. वसुली प्रकरणात जेलमध्ये असलेल्या सचिन वाझेने पुन्हा नवा लेटर बॉम्ब टाकलाय. राज्याचे माजी गृहमंत्री अनिल देशमुखांवर त्यांनी गंभीर आरोप केले आहेत. या पत्रातच सचिन वाझेने अनिल देशमुखांसोबतच जयंत पाटलांवर सुद्धा आरोप केले आहेत. अनिल देशमुखांना त्यांच्या पीए मार्फत पैसे दिले जायचे. मी जे बोलतोय त्याचे सर्व पुरावे आहेत. सीबीआयकडेही पुरावे आहेत. मी स्वतः Devendra Fadnavis यांना लिहिलेल्या पत्रात सर्व पुरावे दिले आहेत. माझी नार्को करा, मी नार्को टेस्टसाठी तयार आहे. या पत्रामध्ये मी Jayant Patil यांचंही नाव लिहिलं आहे, असं सचिन वाझेने या पत्रात म्हटलंय. शंभर कोटींचं खंडणी प्रकरण, अँटेलिया बॉम्ब प्रकरण आणि मनसुख हिरेन हत्या प्रकरणात sachin Vaze जेलमध्ये आहे. सचिन वाझेला हॉस्पिटलमध्ये वैद्यकीय तपासणीसाठी आणलं होतं, तेव्हा वाझेने हे गंभीर आरोप केले आहेत.
जो भी है उनके सारे प्रूफ है, सारे प्रूफ है उधर।
Please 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 please
पैसे उनके पीए के थ्रू दिए जाते थे और सीबीआई के पास भी प्रूफ है और मैंने भी अभी Fadnavis साहब को एक letter लिखा हुआ है।
sir, please चला तुम्ही, प्लीज चला, चला तुम्ही सर, प्लीज चला, चला. No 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 no, please please सुनवाई में क्या हुआ था? Not please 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 close this please.
सुनवाई में उनके खिलाफ गया है सारा, उनके खिलाफ गया है।
अरे यार, please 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 shut your camera please.
मैंने सारे सारे एविडेंस उनको दे दिए हैं। मैंने सारे Evidence मैंने दे दिए।
Not allowed. This is not this is not this is not going.
मैं तैयार हूँ।
गाडीकडे
और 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 किसी का और किसी का नाम आप बता सकते हैं? और किसका नाम?
गाडीमध्ये चला,
हाँ,
गाडीमध्ये चला प्लीज.
मैंने एक लेटर लिखा है जिसमें Jayant Patil साहब का नाम लिखा हुआ है।
Devendra Fadnavis आंवर अनिल देशमुखांनी काही दिवसांपूर्वी अतिशय गंभीर आरोप केले होते. आता वाझेने देशमुखांवर आरोप केल्यानं राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. मात्र ही Devendra Fadnavis आंची नवी चाल असल्याचा आरोप देशमुखांनी केलाय.
sachin Vaze हा याच्यावर विश्वास ठेवण्यालायक व्यक्ती नाही असं हायकोर्टाने म्हटलं. याच्या कोणत्याही स्टेटमेंटवर, याच्या कोणत्याही बयानावर, सचिन वझेच्या कोणत्याही बयानावर विश्वास ठेवण्यालायक हा व्यक्ती नाही, त्याच्या बयानावर विश्वास ठेवता येत नाही असं हायकोर्टाने म्हटलं आहे. आणि अशा या गुन्हेगारी प्रवृत्तीच्या सचिन वझेला हाताशी धरून Devendra Fadnavis माझ्यावर सचिन वझेच्या माध्यमातून आरोप लावतायत. त्याच्यामुळे जनतेला हे मी सांगू इच्छितो की मी जे आरोप लावले ते Devendra Fadnavis वर, आणि म्हणून Devendra Fadnavis यांनी सचिन वझेला पकडून माझ्यावर हे आरोप लावायला सांगितले.
माझी त्या गृहस्थाशी कधी ओळख नाही, कधी संबंध मला आल्याचं दिसत नाही. त्यामुळे ते काय म्हटले हे त्यांनी त्यांच्या पत्रात लिहिले असं मी वाचलं. Devendra Fadnavis यांना.
पत्र पाठवलेलं आहे. गृह तुरुंगातल्या गुन्हेगारांच्याशी पत्रव्यवहार चालू आहे. ठीक आहे, Devendra Fadnavis माझे हितचिंतक आहेत, त्यांनी जे काय वाझेंनी लिहिलेलं आहे ते जर गंभीर असेल तर Devendra Fadnavis मला सांगतील असा माझा त्यांच्यावर विश्वास आहे.
जे काही समोर येत आहे त्याची योग्य चौकशी करू, अशी प्रतिक्रिया गृहमंत्री Devendra Fadnavis यांनी दिली आहे.
मी पण माध्यमातून हे बघितलेलं आहे आणि त्यांनी काही मला पत्र पाठवलं असं देखील तुम्ही दाखवलेलं आहे. अजून मी ते काही पाहिलेलं नाही, कारण मी नागपूरमध्ये आपल्याला माहिती आहे गेले दोन दिवस असं काही आलं आहे का, कोणाकडे आलं आहे का, हे सगळं पाहिल्यानंतर मग त्याच्यावर मी रिॲक्ट करेन. पण एवढं नक्की सांगतो की जे काही समोर येत आहे त्या संदर्भात योग्य चौकशी आम्ही करू.
वाझेच्या नव्या लेटर बॉम्बमुळे पुन्हा एकदा महायुती आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांमध्ये आरोप प्रत्यारोप रंगले आहेत.
भारतीय जनता पक्षानं असे संत महात्मे गोळा केले. आता काही दिवसांनी एकाला तर वॉशिंगमधून वॉशिंग मशीनमध्ये टाकलेलंच आहे या खटल्यातल्या एका पोलीस अधिकाऱ्याला.
वाझे हे सगळं बोलायला लागतो तेव्हा तो सांगतोय की मी फडणवीस साहेबांना पत्र लिहिलंय. Who is Fadnavis? Who is Fadnavis? फडणवीसांना पत्र लिहिण्याचा संबंधच काय येतो जर फडणवीस स्वतः संशयाच्या भोवऱ्यात आहेत?
की अजून हा विषय संपलेला नाही, याला बऱ्याच वाटा फुटणार आहे आणि त्या वाटा कोणत्या दिशेनं जाणार आहे हे लवकरच आपल्या लक्षात येईल. हा तर केवळ एक बॉम्ब आहे, याच्यापेक्षा अजूनही काही लेटर बॉम्ब आमच्याजवळ.
त्यामुळे आता या प्रकरणात आणखी किती लेटर बॉम्ब पडणार, वाझेच्या आरोपानंतर अनिल देशमुखांच्या अडचणी वाढणार का, याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. ब्युरो रिपोर्ट, zee चोवीस तास.
Zee चोवीस तास.